देवेंद्र फडणवीस मराठ्यांना खुश करायला गेले आणि अख्खा बंजारा समाज अंगावर घेतला. एक हैदराबाद गॅझेट पुढे करायला गेले, आता किती जाती आरक्षण मागायला येतील ही कल्पना पण नाही करू शकणार. कारण आरक्षण कुणाला नकोय, प्रतिनिधित्व कुणाला नकोय, कुणाला असं वाटत नाही की माझ्या मुलाबाळांचं पण भविष्यात कल्याण झालं पाहिजे. बरं, तो पुरावा आहे. जसं मराठ्यांना वाटतं आम्ही पूर्वीचे कुणबी आहेत, तसं बंजारा समाजाला वाटतं आम्ही अनुसूचित जमातीत आहे ना, डायरेक्ट एसटी मध्येच. धनगर तर पहिलेच मागून मागून थकले की आम्हाला एसटीचं आरक्षण द्या म्हणून. आता मुख्यमंत्र्यांची इतकी मोठी जबाबदारी आणि इतका मोठा संघर्ष त्यांच्या समोर निर्माण झाला की तुम्ही बघा, हे सगळं प्रकरण आता न्यायप्रविष्ट ज्या दिवशी होईल त्यावेळेस सगळ्यांच्या आरक्षण मागण्याचे ना हे तोंड बंद करून टाकतील. सरकार सगळ्यांचा रोष घेतंय, कारण सरकारला कुणाला द्यायचंय की नाही माहित नाही. आता राज्य सरकार, त्यांचे जे काही कायदे पंडित असतील, सल्लागार असतील, या सगळ्या लोकांना एका समाजाला आपण देतोय, दुसरा समाज लगेच अंगावर येणार आहे याची चर्चा झाली नसेल. हैदराबाद गॅझेट त्यांनी वाचलं नसेल, त्याच्यात कुठल्या कुठल्या जाती आहेत. आता जर कर्नाटकात, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये जर एवढा बंजारा समाज तिकडं एसटी मध्ये, अनुसूचित जमातीमध्ये, आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 341 आणि 342 नुसार जी प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे ज्याच्यामधून आरक्षण त्या ठिकाणी मिळतं, त्याच्यातून जर तो तिकडं एसटी प्रवर्गात असेल तर इकडं मागणारच ना, भांडणारच, संघर्षच करणार. आणि मग हा सगळा गोंधळ आता मराठवाडा पेटून उठणार. तसाही बंजारा समाज मराठवाड्याच्याच काही तिकडच्या जिल्ह्यांमध्ये आहे, इतर जिल्ह्यांमध्ये असेल तर तो सगळे विस्थापित झालेले किंवा व्यवसायाने, कामधंद्याने किंवा नोकरी निमित्तानं विस्थापित झालेले. ही सगळी लोक आता हक्कासाठी जर भांडायला लागली, या महाराष्ट्रामध्ये किती जाती आता महाराष्ट्रासमोर येतील की आम्हाला आरक्षण पाहिजे. बघा, मुस्लिम समाज आरक्षण मागतोय, त्यांना 5% पाहिजे, तेही शिक्षणात पाहिजे. सरकार इम्प्लिमेंट करत नाही ही गोष्ट वेगळी. धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, बंजारा समाज आहे. पूर्वी काही महिन्यांपूर्वी, अर्थात वर्षाचा त्यांचा लढा होता, एससी मध्ये सुद्धा सब कॅटेगरी करा आणि आम्हाला स्वतंत्र आरक्षण द्या मागणी होती, आंदोलन आपण पाहिलीत.
काही महिन्यांपूर्वी ब्राह्मण समाज आंदोलन करत होता, काही न करता त्यांना फुकटात मिळाले, ही गोष्ट वेगळी. लिंगायत समाज स्वतंत्र आरक्षणाची मागणी करतोय, म्हणजे याचा अर्थ अजून सुद्धा इतर जाती हे ऍक्शन मोडवर येऊ शकतात. फक्त त्या मायक्रो जाती आहेत, छोट्या छोट्या जाती आणि छोटा छोटा समाज आहे. आता जसं ओबीसी मध्ये 376 जाती आहेत, 50-60% लोकसंख्या त्यांचीच आहे असं म्हणतात, पण तो सगळा धार्मिक दृष्ट्या विखुरलेला आहे आणि आपल्या आपल्या जातीमध्ये तो खुश असल्यामुळं ओबीसी आरक्षण आता संपणार आहे असं म्हणणारी जी लोक आहेत, एक दोन जातीचीच लोक पुढे पुढे करून ते आरक्षण टिकवण्यासाठी चर्चा करतात. लाभ किती जाती घेतात हो? सगळ्यात महत्वाचं, सरकार किती लोकांना प्रतिनिधित्व देतं, हा सुद्धा मुद्दा फार महत्वाचा. आणि ज्या सरकारला आरक्षणाविषयी संशय आहे, ज्या सरकारला या देशाच्या राज्यघटनेविषयी सुद्धा साशंकता आहे, त्यांना मनुस्मृती अपेक्षित आहे, ते तुम्हाला आरक्षण देतील आणि त्यांनी द्यावं कशाच्या आधारे, म्हणजे कल्पनाशक्तीच्या बाहेर आहे हे सगळं. म्हणजे हे कोण घडवतंय, कशा पद्धतीने घडवतंय याचा मी थोडा एक विचार केला. अभ्यास तर लय मोठी गोष्ट आहे, मी फक्त विचार केला तर फक्त प्रत्येक जातीतला जो तरुण घटक आहे आणि ज्याला उद्योगाची, नोकरीची, भविष्याची, करिअरची ज्यांना गरज आहे आणि ज्यांचा संघर्ष सुरू होतोय, अशांच्या हातामध्ये हा आरक्षणाचा झेंडा देऊन त्यांना फक्त लढायला लावून सरकार मात्र तमाशा बघणार आहे. खरं तर लोकांना नोकऱ्यांची गरज आहे, हे म्हणतात थांबा, सरकार अभ्यासच करत आहे. तुम्ही काहीही सरकारला मागा, सध्या देत नाही, लगेच समिती गठीत करणार, लगेच असं करू तसं करू, आपल्या अंगावरचं ओझं अधिकाऱ्यांच्या अंगावर टाकणार आणि सगळं राम भरोसे करून आपण तमाशा बघणार. ही सध्याची नीती आहे. आणि सगळ्यात मोठं षडयंत्र आहे महाराष्ट्रामध्ये, जे अजून कुणाच्या लक्षात आलं की नाही मला माहित नाही. जाती जातीत वाद लावणे, धर्माधर्मात वाद लावणे, एका बाजूला हिंदू खतरे में है म्हणायचं आणि मुस्लिमांच्या विरोधात टार्गेटवर सगळ्या पोरांना ठेवायचं, आणि आता इथं हिंदू मधल्या जाती आपापल्या आरक्षण मागण्यासाठी भांडायला किंवा मागण्यासाठी संघर्ष करतायत, तर त्या जाती जातींमध्येच भांडणं लावायची. खतरे में कोई नाहीये, सरकार खतरे में होत आहे. अशीच परिस्थिती निर्माण झाली.
आता खरंच ज्या समाजाची आर्थिकदृष्ट्या परिस्थिती नाजूक आहे, जो सामाजिकदृष्ट्या अत्यंत वाईट अवस्था जगतोय, आर्थिकदृष्ट्या तो गरीब आहे, त्यांना आरक्षण मिळणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे, कर्तव्य आहे आणि त्यांचा तो हक्क सुद्धा आहे. सरकारने सुद्धा त्यांना तो देणं अपेक्षित आहे. पण एखादा समाज, एखादी व्यवस्था, म्हणजे एखादा कलेक्टर आहे, तो आरक्षण घेऊन त्या पदावर बसला, नंतर त्यानं परत त्याच्या मुलाला ते आरक्षण द्यावं. एका कलेक्टरने आपल्या मुलाला परत त्याच जातीतून आरक्षण घेणं म्हणजे तसा बारकाईनं विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भारताच्या संविधानाची निर्मिती केली, या देशाला जर सर्वोच्च गोष्ट काय दिली असेल किंवा या देशाची सर्वोच्च गोष्ट जर कुठली असेल ते म्हणजे भारतीय संविधान आहे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही कर्ते व्हा, प्रतिनिधित्व घ्या, मग बाकीच्यांचा विचार करा. मी माझा बाल्या, माझी बाली आणि 10 बाय 10ची खोली, सगळं आम्हालाच पाहिजे. हे आता होत आहे. उदाहरण सांगतो ना तुम्हाला अजून एक दुसरं. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची आता रणशिंग फुकली गेली, अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थेची आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांची 34 जिल्ह्यांची सोडत झाली. बघा, प्रत्येक जिल्हा कुठं सर्वसाधारण पुरुष, सर्वसाधारण महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, म्हणजे ओबीसी महिला, ओबीसी पुरुष वगैरे वगैरे असं आरक्षण सुटलं. लगेच त्या त्या जिल्ह्यातले ते ते प्रस्थापित लोक महिलेला असेल तर बायकोला शुभेच्छा द्यायला लागले, पोरं आईला शुभेच्छा द्यायला लागले, कार्यकर्ते आपल्याच नेत्याच्या बायकोला शुभेच्छा द्यायला लागले. अरे दुसरे आहेत ना, त्यांना पण प्रतिनिधित्व मिळू द्या ना, का फक्त ठरलेल्या लोकांनाच? आरक्षणाचं तसंच होत आहे, ठराविक लोकच लाभ घेत आहेत, इतरांना मिळत नाही आणि सरकार ते फक्त त्यांच्या भोवतालीच फिरवत आहे. समजा असं गृहीत धरा की पुण्याची जिल्हा परिषदची जागा ही सर्वसाधारण पुरुषाला सुटली, म्हणजे ओपन मधला कुठलाही पुरुष त्या जागेवर त्या पदावर बसू शकतो. ओपन मध्ये कित्येक जाती आहेत ना, इतर जातीच्या लोकांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ना, किंवा ज्या कुठल्या जाती असतील त्या ठराविक कुटुंबाच्या बाहेर सुद्धा ते मिळालं पाहिजे ना.
जे निवडून सदस्य येणार आहेत किंवा जे काही होणार आहे, होतंय काय की ठराविक नेतेच त्या पदावर ताबा मारून बसतात. म्हणजे लोकांना वाटतं की ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसीचा ठराविक एकच घराणं तेवढंच आरक्षण घेते. गरीब ओबीसीला तिथं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ना, संधी मिळाली पाहिजे, पक्षाने तिकीट दिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. सरकार हे करत नाही. सरकार घराणेशाहीच पोचतंय, प्रस्थापितांनाच मोठं करतंय, सर्वसामान्यांचा विचार करत नाही. मला हे या माध्यमातून मांडायचं होतं. बाकी जनता सुज्ञ, तुम्ही या माध्यमातून तुम्हाला कळेल ही की मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे. तुमच्या मनात काय असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.